2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांचा पालघर जिल्ह्यातील मनोर येथील असलेल्या दुर्वेश येथे जिल्हा परिषद शाळेत शाळेचा पहिला दिवस असल्याने व बांबू लागवडीचं महत्त्व पटवून देण्यासाठी विद्यार्थ्यांना भेट देण्यासाठी दौरा होता. त्यातच मुसळधार पावसाची देखील हजेरी लागली होती. मुख्यमंत्र्यांचा दौरा असल्याकारणाने मुख्यमंत्र्यांचे लक्ष जाईल म्हणून गावातील सरकारी निमसरकारी कार्यालय चकाचक करण्यात आली. मग यामध्ये जिल्हा परिषद शाळा असेल, आरोग्य विभागाचे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, हे रंगोरंगोटी करून नामनिर्देशकांचे फलक लावून चकाचक करण्यात आले. मात्र गावातील अनेक मूलभूत समस्या तशाच राहिल्या. यामध्ये ग्रामपंचायतचे जवळ असलेल्या जुन्या विहिरीचे जतन करायला पाहिजे तसे दिसले नाही. मात्र कचऱ्याच्या कुंडीप्रमाणे अस्वच्छ आणि घाणेरडे पाण्याच्या रूपात आढळली. यावर स्थानिक प्रशासन कधी लक्ष तरी देईल का असा सवाल निर्माण होतोय. तर रस्त्याची आणि गटारींची दुरावस्था अतिशय भयानक. अनेक ठिकाणी अपूर्ण गटारी तर कुठे गटारीवरचे चेंबर मोडून पडलेत. गावाचा मुख्य रस्ताही या समस्येपासून सुटला नाही. मुख्य रस्त्यावर खड्डे पडून मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. अशा रस्त्यावरूनच मुख्यमंत्र्यांचा दौरा, याबाबत स्थानिक प्रशासन व जिल्हा परिषद आणि बांधकाम विभाग यांचे लक्ष नव्हते का, असा सवाल देखील उपस्थित होत आहे. तर हेच दुर्वेश गाव मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असून या दुर्वेश गावात मुंबईहून येण्यासाठी व दुर्वेश गावातून मनोरच्या दिशेने जाण्यासाठी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या अंडरपासमधून यावे जावे लागते. त्यातच हे अंडरपास लहान असल्याने या अंडरपासमधून मोठे वाहन देखील येऊ शकत नाही. त्यातच मनोरच्या दिशेने जाण्याकरिता व मुंबईच्या दिशेहून दुर्वेश गावात येण्यासाठी मोठ्या वाहनाला लांबचा वळसा घालावा लागतो. एवढेच नाही तर या अंडरपासची परिस्थिती बिकट आहे. अंडरपास गावाच्या रस्त्यापेक्षा खाली असल्याने पावसाळ्यात जर मुसळधार पाऊस पडला तर या अंडरपासमध्ये पाणी साचते, ज्यामुळे पायी जाणाऱ्यांचा मार्ग काही काळ बंद होतो, ज्यामुळे नागरिकांना धोका पत्करून राष्ट्रीय महामार्ग ओलांडण्यास भाग पडावे लागते. या प्रमुख समस्या कधी सुटतील असा सवाल आम नागरिकांमध्ये होत आहे.